भडगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान असलेले भडगाव नगरपालिकेचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बंधूंनो आणि पत्रकार बंधूंनो, आतापर्यंत सर्व मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये होऊ घातलेल्या या विषयावर आपले मतं व्यक्त केली. मला असं वाटतं की 10 वर्षापूर्वी आपण आपल्या भडगाव शहराकडे जर बघितलं तर 10 वर्षापूर्वीचं भडगाव शहर आणि आताचं भडगाव शहर याच्यात जो काही बदल झालेला आहे, मला असं वाटतं की ही सांगण्याची या भडगावकरांना गरज नाही. आतापर्यंत भडगावच्या 2 प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे RTO कार्यालय व्हायला पाहिजे आणि एक म्हणजे पेठ ते आझाद जे आपला बाजार चौक आहे तिथपर्यंत आपला पूल व्हायला पाहिजे. ह्या 2 मागण्या तर कधीच पूर्ण झाल्या, वर्षाच्या पूर्वीच पूर्ण झाल्या. परंतु भडगावने कधी पाणी पुरवठा योजना मागितली नाही. आप्पांनी 135 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना या भडगाव शहरासाठी दिली आणि कदाचित येत्या 100 ते 150 दिवसांमध्ये या भडगाव शहराला स्वच्छ आरोचं पाणी 24 तास प्रत्येकाला मिळेल. हे तुम्ही मागितलं नव्हतं, हे आप्पांनी केलं. पक्का बंधारा आप्पांनी केला. वाघचा पूल भडगावकरांनी मागितलेला नव्हता, तो आप्पांनी केला. या भडगाव शहरातले जेवढेही काही असतील, जेवढेही ओपन स्पेस असतील, ते सगळे ओपन स्पेस आजच्या घडीला पूर्णपणे डेव्हलप आहेत. मला असं वाटतं की भडगाव शहराच्या 10 वर्षापूर्वी असलेली जमिनीची किंमत आणि आजची किंमत याच्यामध्ये नक्कीच फरक झालेला असेल. तुम्ही आताच आमच्या मित्राने सांगितलं की तळणी परिसर अत्यंत दुर्गंधयुक्त होता आणि आत्महत्याचा स्पॉट असलेला तळणी परिसर आज भडगावचं पर्यटन केंद्र बनलेलं आहे. आपले सगळे वृद्ध माता भगिनी, लहान मुलं तिथं जातात आणि स्वतःचं एक मनोरंजन करतात. असं पर्यटन स्थळ आपल्या भडगावमध्ये झालेलं आहे. हे कोणी मागितलं नव्हतं, ते आप्पांनी केलं.
आणि जर तुम्ही बघितलं असाल की विरोधकांचं आता त्यांचं कामच आहे, जे झालं ते झालं नाही म्हणायचं आणि जे झालं ते निकृष्ट दर्जाचं म्हणायचं. आज आपल्या भडगावमध्ये जे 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 बाजार, जे जे चौक सुशोभीकरण असतील किंवा शिल्पांचं काम असेल किंवा ओपन स्पेसची डेव्हलपमेंट असेल, हे सगळे लोक इथं फोटो घेऊन, सगळे घेऊन वेगवेगळ्या आपल्या शहरांमध्ये त्याची कॉपी करता. हेच आपल्या भडगाव शहराचं विकासाचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि राज्याच्या बाबतीत जर सांगितलं तर आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्या अगदी सक्षम आहेत. माता भगिनींनी या विधानसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की त्यांच्यामध्ये किती ताकद आहे. मला असं वाटतं की आज तुमचा खरा, आपल्या सख्या भावापेक्षा आपल्याला मानणारा खरा भाऊ तुमच्या भेटीला आज इथं येतो आहे आणि ते म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आपले एकनाथजी शिंदे साहेब आज खास तुमच्या भेटीसाठी येत आहेत की जे आपले खरे भाऊ आहेत. की एक वर्षापासून तुम्ही जाणवत असाल की तुमच्यामध्ये किती आर्थिक उन्नती झालेली आहे. आणि आता अण्णांनी सांगितलंच की गेल्या 11 महिने, 12 महिन्यापूर्वी ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी आप्पासाहेबांच्या विरुद्ध झाले, ते शक्य झालं नाही. म्हणून आज सगळेजण बिलकुल दोघं शहरातले लोक, या जिल्ह्यातले नेते एक ते आप्पासाहेबांना अगदी घेरून उभे आहेत. पण मी आपल्या जनतेच्या विश्वासावर सांगतो की आप्पासाहेब हे कलियुगातील अभिमन्यू आहेत. आप्पासाहेब हे जे चक्रव्यूह आहे, त्यावेळेस त्यांच्या मागे श्रीकृष्ण होता आणि आज आप्पासाहेबांच्या मागे कलियुगामध्ये या चक्रव्यूह भेदण्यासाठी ही मायबाप जनता आहे, हे मतदार आहे आणि तुम्ही तुमच्या जोरावर आप्पासाहेब हे चक्रव्यूह भेदतील याची मला बिलकुल खात्री आहे, या बाबतीत बिलकुल शंका नाही. कारण जाता जाता मी सांगेल की किती लोक गेले, किती लोक विरोधात उभे राहिले, तरी मी म्हणतो की जहां हर सर झुक जाए वह मंदिर है, जहां हर नदी समा जाए वह सिकंदर है. जीवन के इस कर्म भूमि में युद्ध बहुत है, जो हर जंग जीत जाए वो किशोर अप्पा जैसा सिकंदर है.
और सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, तारा टूट भी जाए जमीन पे नहीं गिरता. गिरते हैं हजारों दरिया समंदर में, लेकिन कभी कोई समंदर दरिया में नहीं गिरता. हे आपले किशोर आप्पा आहेत. किती झालं तरी आपण फक्त आणि फक्त या निवडणुकीमध्ये एक विकास आणि दुसरी शांती या दोन मुद्द्यांवर आपण भडगाव नगरपालिकेच्या जी निवडणूक लढवत आहोत ही याच पद्धतीने जाते आहे. आपल्याला कुणालाही काहीही बोलू द्या, परंतु जो विकास आहे, जो शाश्वत विकास आहे, तो आप्पासाहेबांनी या भडगाव शहरासाठी करून ठेवलेला आहे. आपल्या मागण्या तरी काय असतात? आपल्याला स्वच्छ पाणीच पाहिजे. ते स्वच्छ पाणी पुरवठ्याची योजना मी आता थोड्याच वेळापूर्वी तुम्हाला सांगितली की तुम्हाला येत्या काही 100-150 दिवसांमध्ये तुम्हाला मिळेल. आपल्याला चांगले रस्ते पाहिजे. भडगावमध्ये तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये जा, तिथे आपले रस्ते झालेले आहेत. आता जे काही वाढलेले नगरपालिकाचं क्षेत्र असेल तिथे देखील प्रस्थापित आहेत. आता या भडगाव शहरासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेजची सुद्धा योजना मंजूर झालेली आहे, ती सुद्धा 150 ते 200 दिवसामध्ये होईल. आणि हे सगळं झाल्यानंतर परत जवळपास 127 कोटीचा रोडचा DPR या भडगावसाठी आहे. मग आपले रस्ते, गटार, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न सुटल्यावर आपल्याला मूलभूत ज्या गरजा आहेत त्या सुटल्यानंतर आपल्यासाठी राहतच काय? कारण आपले सगळे ओपन स्पेस डेव्हलप झालेले आहेत, आपले सगळे दळणवळणाचे साधनं झालेले आहेत आणि सामान्य नागरिकाला जगण्याला हे खूप गरजेचं असतं. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही आपले 24चे 24 जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना आणि लोकनियुक्त नगराध्यक्षा रेखाताई मालचे यांना प्रचंड मतांनी निवडून द्याल अशी मला शंकाही नाही. मला खात्री आहे की तुम्ही प्रचंड मतांनी निवडून द्याल, कारण आमच्या प्रत्येक उमेदवाराकडे बघा, तो कालही नगरसेवक असेल, आजही नगरसेवक असेल आणि उद्याही नगरसेवक असेल, कारण ते प्रत्येकामध्ये जनतेमध्ये जाऊन सेवा करणारे लोक आहेत. प्रत्येक जण या लोकांच्या सेवेमध्ये आहे, समाजकारण आहे. जे शिवसेनेचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे, हे तुम्हाला सगळे आमच्या उमेदवारांमध्ये दिसेल. समोरच्या उमेदवारांमध्ये तुम्हाला विजयभाऊंनी सांगितलं की त्यांच्याकडे उमेदवारही नव्हते. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आप्पासाहेबांसाठी, धनुष्यबाणसाठी, या उमेदवारांसाठी, भडगावच्या विकासासाठी, भडगावच्या शांततेसाठी आणि भडगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी खींचकेतान धनुष्यबाण, धनुष्यबाण या निशाणीवर आपलं बहुमोल मत देऊन सगळ्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.